राहुल नावाचा एक विद्यार्थी सतत मोबाईलमध्ये गुंतलेला असायचा. गेम, रील, चॅट. आई बाबा काही सांगले की तो म्हणायचा, "फक्त 5 मिनिटं." एके दिवशी त्याच्या शिक्षकांनी वर्गात एक प्रयोग केला. त्यांनी सगळ्या मुलांना दोरीची बारीक साखळी दिली आणि म्हणाले, "हे हातात गुंडाळा." साखळी हलकी होती, सहज गुंडाळली गेली. नंतर शिक्षक म्हणाले, "आता तीच साखळी तोडा." मुलांनी जोर लावला, पण साखळी तुटत नव्हती. शिक्षक म्हणाले, "पहिल्यांदा ती साखळी हलकी होती, जशी तुमची छोटी सवय. पण जसं जसं तुम्ही तिला वाढवत जाता, तीच सवय तुम्हाला बांधून ठेवते आणि नंतर तोडताच येत नाही. मोबाईलची सवयही तशीच आहे." हे ऐकून राहुलला जाणवलं की तो स्वतःच मोबाईलचा गुलाम बनत होता. त्या दिवसापासून त्याने वेळेवर अभ्यास, खेळ आणि मोबाईलचा मर्यादित वापर सुरू केला. कथेतील बोध: सवयी आधी हलक्या असतात, पण वेळेत नियंत्रण नाही ठेवले तर त्या आपल्या आयुष्याला बांधून ठेवतात. चांगल्या सवयी तयार करणे हेच यशाचं रहस्य आहे. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.